नमस्कार, मी सचिन. स्वागत आहे तुमचं ड्रीम अचीव रियालिटीमध्ये. ठाण्यात 2 BHK quote आला की बजेट नेहमीच तुटतं. का तुटतं माहीत आहे का? कारण सिंपल आहे, पण कोणीच सांगणार नाही. ठाण्यात स्वतःचं घर घ्यायचं स्वप्न सगळ्यांचंच, विशेषतः Naupada, Bhaskar Colony, Khopat, Panchpakhadi, Teen Hath Naka अशा प्राईम भागांमध्ये. पण तिथे 2 BHK इतकं महाग का वाटतं, आज मी क्रिस्टल क्लिअर करून देतो. Reason 1, demand heavy, supply कमी. प्राईम ठिकाणी अवेलेबल लँड मर्यादित असतात, पण बायर डिमांड जास्त असतात. डिमांड जास्त, रेट्स जास्त. Reason 2, developer land cost प्रचंड जास्त. या लोकेशन्समध्ये जमीनच प्रीमियम कॅटेगरीमध्ये येतात, त्यामुळे लेआउट, कन्स्ट्रक्शन क्वालिटी आणि ॲम्युनिटीज सगळं हाय कॉस्ट सेगमेंटमध्ये येतं. Reason 3, 2 BHK बायर्सची कॉम्पिटिशन जास्त. फॅमिली सेगमेंट मोठा असल्यामुळे 2 BHK वरची फाईट हेवी असते. जिथे कॉम्पिटिशन जास्त, तिथे प्राइस वर जाणं स्वाभाविकच आहे. ठाण्यात घर घेणं अवघड आहे असं वाटत असेल तर ते माहितीच्या अभावामुळे आहे. योग्य गायडन्स मिळालं की बजेट फिट पर्याय मिळतात. ठाण्यात 2 BHK plan करत असाल तर बजेट क्लिअरिटी, लोकेशन गायडन्स किंवा शॉर्ट लिस्ट ऑप्शन, मी मदत करेन. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि डिटेलसाठी मला DM करा. मी सचिन, ड्रीम अचीव रियालिटीमध्ये. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.